नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. फ्रान्स युरोपियन महासंघातील एक प्रमुख देश आहे. या देशाच्या उत्तरेत बेल्जियम, जर्मनी, दक्षिणेत स्पेन, इटली, पश्चिमेत अटलांटिक महासागर आणि उत्तर पश्चिमेत इंग्लंड अशा सीमारेषांनी व्यापलेला हा देश आहे. जगात या देशाची अर्थव्यवस्था 7व्या ते 8व्या क्रमांकाची मानली जाते. फ्रेंच क्रांतीनं 1789 साली जगाला लोकशाही, समानता आणि बंधुता ही तत्व दिल्याचं सांगितलं जातं. पण सध्या मात्र याच फ्रान्स देशातील शेतकरी रस्त्यावर उतरलेत. त्याचं कारण आहे मर्कोसूर देशांशी होणारा व्यापारी करार. आता या मुक्त व्यापारी करारात नेमकं काय आहे, शेतकरी रस्त्यावर का उतरलेत, फ्रान्स, अमेरिका आणि चीनवरचं अवलंबित्व कमी का करायचं म्हणतोय, व्यापारी कराराचा मुद्दा नेमका काय आहे, सगळं काही जाणून घेणार आहोत आजच्या the Agrowon शोमधून. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फॅशनची राजधानी म्हणून ओळख असलेल्या पॅरिस शहरात उच्चार चुकत नसेल तर आर्क डी ट्रायफम हे प्रसिद्ध ठिकाण आहे. नेपोलियन बोनापार्टनं फ्रान्सच्या लष्करी विजयाची स्मृती म्हणून 1836मध्ये ते उभारलं होतं. याच ठिकाणावर एरवी वर्दळ असते पर्यटकांची आणि हौशी फोटोग्राफरची. पण गुरुवारी मात्र या ठिकाणचं चित्र थोडं वेगळं होतं. वेगळं होतं म्हणजे काय होतं, तर ट्रॅक्टरसह शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले होते याच ठिकाणी. त्यांना रोखण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. प्रमुख शहराकडे जाणारे रस्ते त्यामुळे ठप्प झाले होते आणि 150 किलोमीटर वाहनांच्या रांगाच रांगा नजरेला दिसत होत्या. शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरवर लिहिलं होतं नो टू मर्कोसूर. आता मर्कोसूर म्हणजे नेमकं काय आहे असा प्रश्नही तुमच्यापैकी अनेकांच्या मनात आला असेल तर सांगतो. दक्षिण अमेरिकेतील ब्राझील, अर्जेंटिना, बोलिव्हिया, पॅराग्वे आणि उरुग्वे या देशांचा समूह म्हणजे मर्कोसूर. या देशासोबत मागच्या 25 वर्षापासून व्यापारी करारावर युरोपियन महासंघाची चर्चा सुरू आहे. पण यावरती दोन्ही बाजूंनी एकमत काही होत नाहीये. आता एकमत होत नाही म्हणून मागच्या 25 वर्षापासून हा मुक्त व्यापारी करार रखडून पडलाय. मात्र आता मात्र या करारावर दोन्ही बाजूच्या देशांचे एकमत होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. विशेष म्हणजे हा व्यापारी करार अंतिम टप्प्यात असून शुक्रवारी म्हणजे आज पूर्णत्वास जाईल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पण तुमच्यापैकी बरेच जण असं म्हणतील की झाला दोन देशांमध्ये करार, दोन देशातील गटांमध्ये करार, तर त्यात विरोध करण्यासारखं काय, शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्यासारखं काय? तर वरवर पाहता या करारामुळे एकमेकांच्या वस्तूंवरचे कर म्हणजे टॅरिफ कमी होतील, जेणेकरून दक्षिण अमेरिकेतील या मर्कोसूर देशातील वस्तूंसाठी युरोपियन महासंघाची बाजारपेठ खुली होईल, तर दुसरीकडे युरोपियन महासंघाला मर्कोसूर देशांची बाजारपेठ खुली होईल असं दिसत असलं तरी ते एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. या मुक्त व्यापार करारामुळे दक्षिण अमेरिकेतील देशांमधील गोमांस, त्यासोबतच पोल्ट्री, साखर आणि इथेनॉल, त्यासोबतच इतर शेतीमाल युरोपियन महासंघातील देशांमध्ये मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात होईल. म्हणजे त्याचा आयातीचा लोंढा सुरूच राहील, कारण या मर्कोसूर देशांचा शेतमाल हा युरोपियन महासंघातील देशांच्या तुलनेत स्वस्त असेल. त्यामुळे स्वस्त शेतीमाल देशात येऊन युरोपियन महासंघातील शेतकऱ्यांच्या शेतमालाची बाजारपेठ खाऊन टाकेल अशी भीती सध्या फ्रान्ससोबतच इतर देशातील शेतकऱ्यांमध्ये पसरलेली आहे आणि त्यामुळेच हे शेतकरी या कराराला विरोध करतायत. तर काही देशांना मात्र या करारामुळे अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफमुळे झालेलं नुकसान भरून काढायचं आहे. हे देशसुद्धा युरोपियन महासंघातीलच आहेत. तर दुसरीकडे चीनवरचं अवलंबित्वसुद्धा काही देशांना कमी करायचं आहे. तर तिसरीकडे युरोपियन उद्योगांना दक्षिण अमेरिकेत कारचे पार्ट्स असतील, त्यासोबतच मशीन असेल किंवा रसायन बाजारपेठ असेल ती खुली करायची आहे. या मर्कोसूर व्यापार करारामुळे युरोपियन महासंघाच्या निर्यातीवर सुमारे 4 अब्ज युरोचं टॅरिफ म्हणजे आयात शुल्क काढलं जाणार आहे आणि त्यामुळे हा करार टॅरिफ कपातीच्या दृष्टीने युरोपियन महासंघासाठी सुद्धा महत्त्वाचा समजला जातोय. कारण सध्या दक्षिण अमेरिकेतील हे देश युरोपियन महासंघातील देशांवर मोठ्या प्रमाणात टॅरिफ आकारतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर कारच्या पार्ट्सवरती 35%, दुग्धजन्य पदार्थांवरती 28% आणि वाईनवरती 27% आयात शुल्क आकारलं जातं आणि त्यामुळं युरोपियन महासंघाला त्यासाठी मोठा पैसा मोजावा लागतो आणि त्यासाठीच युरोपियन महासंघातील काही देश या कराराच्या बाजूने आहेत. आता 2024मध्ये या दोन्ही गटातील देशांच्या वस्तूंचा व्यापार पाहिला तर तो 111 अब्ज युरोवर पोहोचल्याचं दिसतं. यामध्ये युरोपियन महासंघाच्या निर्यातीत मुख्यतः यंत्रसामग्री, रसायनं आणि वाहतूक उपकरणं होती, तर मर्कोसूर निर्यातीत प्रामुख्याने कृषी उत्पादनं, खनिजं आणि कागद उत्पादनं होती. त्यामुळे या कराराला युरोपियन महासंघातील विशेषतः फ्रान्स आणि पोलंड या देशातील शेतकऱ्यांचा सर्वाधिक विरोध आहे. त्याची झलक गुरुवारी पाहायला मिळाली पॅरिस शहरात. त्यानंतर फ्रान्सच्या कृषी मंत्री ॲनी जेनेव्हॉर्ड यांनी भूमिका जाहीर करत सांगितलं की फ्रान्स युरोपियन संसदेत या कराराविरुद्ध लढा देत राहील, कारण संसदेतही या मुक्त व्यापारी कराराला मंजुरी मिळणं देखील आवश्यक आहे असंही त्यांनी सांगितलंय आणि एक प्रकारे शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी आश्वासन देण्यात आलंय. वास्तविक युरोपियन महासंघात आहेत 27 देश, त्यातही या व्यापारी करारावरून युरोपियन महासंघात एकमत नाहीये तर मतभेद आहेत. जर्मनी, इटली आणि स्पेन या कराराच्या बाजूने आहेत, तर फ्रान्स, आयर्लंड, पोलंडमध्ये मात्र शेतकरी या कराराला कडाडून विरोध करतायत. फ्रान्सच्या शेतकऱ्यांचाही विरोध तगडा दिसतोय. त्याचं कारण काय तर शेतीमालावर होणारा परिणाम. फ्रान्स हा युरोपियन महासंघातील एक प्रमुख कृषी देश आहे. फ्रान्सचं म्हणणं आहे की हा करार स्वस्त गोमांस, कुक्कुटपालन उत्पादनं, साखर याची आयात वाढवेल आणि त्यामुळं युरोपियन शेतकऱ्यांचं कंबरडं मोडेल आणि उत्पन्न धोक्यात येईल. दुसरीकडे फ्रान्समधील पर्यावरणवादी संघटनाही या कराराचा हवामानावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो असा इशारा देत आहेत आणि त्यामुळे शेतकरी जोर लावून रस्त्यावर उतरून या कराराला विरोध करतायत. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला या कराराचीच किनार आहे असं नाही, तर शेतकऱ्यांचा वाढता उत्पादन खर्च आणि अतिरिक्त स्थानिक नियमांच्या विरोधातही हे आंदोलन शेतकऱ्यांकडून पुकारण्यात आलंय. गुरुवारी त्याची झलक पॅरिस शहरामध्ये दिसली. अलीकडेच युरोपियन महासंघातील ग्रीस देशातही शेतकरी विविध मुद्द्यांवरती असेच रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे युरोपमध्ये सध्या शेती प्रश्नावरून पुन्हा एकदा आंदोलन जोर धरू लागलंय. अर्थात त्यामध्ये उत्पन्नाची हमी हा महत्त्वाचा भाग असल्याचं दिसतं. जसं मी आधी म्हणालो, हा करार शुक्रवारी पूर्णत्वास जाण्याची शक्यता आहे. आता त्यासाठी युरोपियन महासंघातील 27 देशातील प्रत्येक देशाचा राजदूत आपल्या सरकारची मतं ही संसदेत सांगत असतो. करार मंजूर होण्यासाठी किमान 15 देशांचा पाठिंबा लागतो. म्हणजे युरोपियन महासंघातील लोकसंख्येच्या 65% लोकांचं प्रतिनिधित्व त्यासाठी आवश्यक मानलं जातं. पण जर हा पाठिंबा मिळाला तर युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला व्हॉन डेअर लेयन या करारावरती सही करतील. पण हा करार खऱ्या अर्थानं लागू होण्यासाठी युरोपियन संसदेकडूनही मंजुरी मिळणं आवश्यक आहे. त्यामुळं पुढच्या काळातही या करारावरून युरोपियन महासंघामध्ये राजकीय घडामोडीला वेग येईल अशी चिन्ह दिसत आहेत. या शेतकरी आंदोलनामुळे त्यांच्या सरकारवरचा दबावही आणखी वाढण्याची शक्यता अधिक दिसते आहे. आता युरोपियन महासंघामध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.